नमस्कार, Kirtis recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत हिरव्या वाटाण्याची एकदम युनिक आणि कुरकुरीत मटार शेव. नेहमीची बेसन शेव तर आपण नेहमीच खातो, पण आज आपण ताजे हिरवे वाटाणे वापरून अतिशय खमंग आणि चटपटीत मटार शेव कशी बनवायची तर ते पाहणार आहोत. ही शेव चवीला अप्रतिम लागते की तुम्ही एकदा बनवली तर पुन्हा पुन्हा बनवाल अशी मी खात्री देते. एवढी म्हणजे ही टेस्टी आणि चटपटीत असा हा नवीन युनिक असा नमकीन प्रकार आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथं आपल्याला मिक्सरचं एक भांडं घ्यायचं आहे आणि आपल्याला एक कप हिरवे ओले वाटाणे घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची, तीन हिरव्या मिरच्या घालायच्या आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घालायच्या. त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं आणि मिक्सरला बारीक याची पेस्ट वाटून घ्यायची आहे. होता होईल एवढी बारीक आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे, जास्त जाडसर अजिबात ठेवायची नाही. मिक्सरला बघा एकदम बारीक याची पेस्ट म्हणजे ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे, ती आता आपण एका पात्रामध्ये काढून घेऊया. इथं मी मोठं भाजीचं बघा पात्र घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण मटार आणखी हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर याची जी पेस्ट बनवली आहे तर ती एका पात्रामध्ये काढून घेतलेली आहे. नंतर याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला तेल. पोहे खायच्या चमच्याने जर सांगायचं म्हटलं तर दोन चमचे आपल्याला तेल लागणार आहे. नंतर याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला बेसन पीठ. आपण जो काही म्हणजे पदार्थ बनवणार आहोत तर आज आपण शेव बनवणार आहोत, तर ही शेव एकदम अशी खमंग आणि कुरकुरीत डब्बा संपेपर्यंत कुरकुरीत राहण्यासाठी बघा याच्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आणि नंतर आपल्याला आता या मिश्रणामध्ये जेवढं डाळीचं पीठ बसेल एवढं आपल्याला थोडं थोडं घालायचं आहे. आणि ही शेव आपली एकदम अशी कुरकुरीत बनण्यासाठी थोडंसं सिक्रेट एक गोष्ट म्हणजे तांदळाचं पीठ घालायचं आहे. अगदी आपल्याला पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे पीठ घालायचं आहे तांदळाचं. नंतर याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे लाल तिखट घालायचं, थोडंसं जिरेपूड घालायची आहे, थोडीशी धनेपूड घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं, थोडीशी हळद घालायची. आणि नंतर आपल्याला हे आपण जसं शेव बनवण्यासाठी पीठ बनवतो की नाही, मळून घेतो की नाही, अगदी आपल्याला तसंच बनवून घ्यायचं आहे. आता इथं मला थोडंसं जरा जास्त घट्ट वाटलं तर मी परत थोडंसं पाणी घालून थोडंसं जरा सैल केलं. नंतर याच्यामध्ये बघा सर्वात शेवटी घालायचं आहे आपली जी शेव आहे तर ती शेव एकदम अशी कुरकुरीत बनण्यासाठी आणि थोडीशी फुगण्यासाठी बघा याच्यामध्ये थोडासा अगदी आपल्याला हाताच्या दोन बोटाची एक चिमूट आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे आणि नंतर आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता जर हे तुमचं मिश्रण जास्त जर पातळ जर तुम्हाला वाटत असेल ना, जास्त पातळ पण करायचं नाही, जास्त घट्ट पण नाही, पण बऱ्यापैकी थोडंसं असं घट्टसर हवं आहे. जर तुमचं हे मिश्रण जास्त घट्ट सॉरी पातळ जर वाटत असले ना वाटत असेल तर थोडंसं बेसन पीठ त्याच्यामध्ये घालायचं आणि परत मिक्स करून घ्यायचं. जास्त जर तुम्ही पातळ मिश्रण केलं तर शेव ही साच्यामधून बरोबर व्यवस्थित गोल गरगरीत अशी पडणार नाही. आता इथं पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता, जास्त घट्ट नाही, जास्त पातळ पण नाही. आता इथं मी सुर्या घेतलेला आहे, पितळी सुर्या, आणि त्याच्यामध्ये मध्यम आपल्याला प्लेट टाकायची आहे. जास्त मोठ्या शेवची पण नाही, जास्त छोट्या शेवची पण नाही. नंबर दोनची मी प्लेट घातलेली आहे सूर्यामध्ये. सूर्याला आतून बाहेरून तेल लावायचं, म्हणजे दोन्ही आतल्या बाजूने लावायचं आणि वरतून जे सूर्याचं जे वरचा भाग असतो तर त्याला पण आतून लावायचं. नंतर याच्यामध्ये आपल्याला दाबून दाबून असं पीठ भरायचं आहे. त्याच्यामध्ये अजिबात हवा राहता कामा नये, नाहीतर मग आपल्याला तेलामध्ये शेव तळण्यासाठी जे आपण बनवतो की नाही तर ती मग काय होईल, व्यवस्थित पडणार नाही. आता तेल इकडं बघा कडकडीत असं गरम झालेलं आहे. तेल गड कडकडीत गरम झाले की नाही हे कशावरून ओळखायचं, थोडासा पिठाचा गोळा तेलामध्ये सोडायचा आणि तळून तो पटकन वरती आला की समजायचं तेल हे आपलं चांगलं तळ सॉरी म्हणजे गरम झालेलं आहे. आता तेल कडकडीत असं इथं गरम झालेलं आहे. लगेच आता याच्यामध्ये आपल्याला शेव पाडायची आहे. आता इथं जास्त बघा दोन तीन येडे घ्यायचे नाहीत, अगदी आपल्याला पातळ अशी शेव बनवून घ्यायची आहे. म्हणजे एकच येडा घ्यायचा आणि लगेच पलटी करायची, अजिबात घाई करायची नाही. शेव ही म्हणजे एकदम अशी कडक व्हायला म्हणजे बराच वेळ लागतो, जवळपास दोन तीन ते चार मिनिट लागतात. तर काय करायचं, तेलात शेव सोडली की असे भरपूर असे बुडबुडे येतात, असं म्हणजे फेस आल्यासारखा. तर ती शेव आतपर्यंत तेल असं म्हणजे हे होती, म्हणजे तळल्या जाते. आणि जसजशी शेव तळत हो म्हणजे तळेल तस तसे त्याचे जे वरचे बुडबुडे असतात तेलाचे तर ते कमी होत होतात आणि शेव अशी कुरकुरीत जसजशी होईल तसे बुडबुडे एकदम कमी होतात आणि ती कुरकुरीत बनते. आता इथं पाहू शकतात जवळपास तीन ते चार मिनिटानंतर आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला मध्यम ठेवायची आहे, जास्त मंद ठेवायची नाही. जर गॅसची फ्लेम ही मंद जर ठेवली ना तर तर ही शेव आपली काय होईल, जास्त अशी म्हणजे तेलकट बनेल. आणि जर जास्त गॅस जर वाढवला तर ती अशी वरतून एकदम अशी डार्क लाल रंगाची होईल आणि कुरकुरीत होणार नाही आणि ती खायला व्यवस्थित लागणार नाही. तर आपल्याला मी बघा जसं म्हणजे तळून घेतलेली आहे त्याच रंगावर शेव आपल्याला तळून घ्यायची आहे. एकदम अशी कुरकुरीत होईपर्यंत शेव तळून घ्यायची, अलटून पलटून दोन्ही बाजूनी.
आता पहिली बघा एक बॅच तळून झालेली आहे आणि आता सेम पद्धतीने राहिलेल्या पिठाची आपल्याला पूर्ण शेव बनवून घ्यायची आहे. तेलामध्ये शेव सोडली की लगेच पलटी करायची नाही, दोन तीन मिनिटांनी पलटी करायची आणि दोन्ही बाजूने एकदम कुरकुरीत अशी क तळून घ्यायची आहे. एकदा तुम्ही नक्कीच, आता कसं हिवाळा सुरू आहे आणि मार्केटमध्ये कसं एकदम असे हिरवे हिरवे आणि ताजे वाटाणे भेटतात, तर या वाटाण्यापासून बऱ्याच अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपण नाश्त्याचे प्रकार बनवतच असतो. पण आज म्हणलं चला थोडासा आपण वेगळा असा नमकीन पदार्थ बनवून दाखवावा, तुमच्याशी शेअर करावा. तर मला एक सांगा मैत्रिणींनो, तुम्ही आपल्या Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब केले की नाही? नसेल केलं तर वाट कसली बघताय, पटकन आपल्या Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा. अगदी झटपट बनणाऱ्या आणि नवनवीन रेसिपी मी बनवून आपल्या चॅनलवर अपलोड करत असते, तर त्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि साईडची बेल वाजवून नोटिफिकेशन ऑल करायचं आहे. बघा इथं आपली शेव पूर्ण बनवून झालेली आहे. तर तुम्हाला आवाजावरून लक्षात आलंच असेल की आपली ही शेव किती कुरकुरीत आणि अशी म्हणजे खमंग झालेली आहे. अगदी डब्बा संपेपर्यंत कुरकुरीतच राहणार आहे, एवढी म्हणजे ही शेव कुरकुरीत बनते. एकदा नक्की बनवून बघा आणि तुमची शेव कशी झाली ते पण कमेंटमध्ये सांगा. तर बाय बाय.